नमस्कार मैत्रिणींनो, मी इथं बनवलेत हेल्दी पालकाचे धपाटे किंवा थालीपीठ. मी इथे दही आणि डाळ फ्रायसोबत सर्व केलेलं आहे. तर आपण रेसिपी बघूया. तर मी इथे घेतले आहे एक चमचा ओवा घेतलेला आहे, सात ते आठ हिरवी मिरची घेतलेली आहे, हे थोडंसं तिखट छान लागतं. आणि मी इथे घेतलं आहे लसूण. मी इथे लसूण भरपूर घेतले आहे, हे आपण बारीक करून घेऊया. तर हे बघा, मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. पाणी जास्त टाकलं तरी काही हरकत नाही. मी इथे एका प्लेटमध्ये दोन वाट्या गव्हाचं पीठ घेत आहे. तुम्ही क्वांटिटी कमी जास्त करू शकता. दोन वाट्या गव्हाचं पीठ असेल तर एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं. अर्ध म्हणजे गव्हाचं पीठ दोन तर एक वाटी ज्वारीचं आणि अर्धी वाटी चण्याचं पीठ. चण्याचं पीठ तुम्ही आवर्जून टाका, कारण चण्याच्या पिठाने छान चव येते. त्याच वाटीने एक वाटी बारीक चिरलेला कांदा घ्यायचा. कांदा एकदम बारीक कापून घ्यायचा आणि एक मोठी जुडी मी धुवून कापून छान बारीक करून घेतली आहे, ती एक अख्खी जुडी टाकायची. इथे मुलं जर पालक खात नसेल ना, हे खूप उत्तम पर्याय आहे बरं का. खूप छान चविष्ट आणि हेल्दी होतात. थालीपीठ म्हणू शकता किंवा धपाटे म्हणू शकता. इथे मी जरा मिक्स करून घेते आणि राहिलेले मसाले आता आपण टाकून घेऊया याच्यामध्ये. तर मी सगळ्यात आधी इथे टाकून घेते मीठ. चवीनुसार मीठ टाका. मी इथे एक चमचा टाकलेला आहे. आणि अजून दुसरं म्हणजे हळद आणि लाल चटणी मी इथे नाही टाकली, मी हिरवी टाकली आहे. इथे कोथिंबीर टाकायची बारीक चिरलेली भरपूर. आणि जे आपण वाटण केलं होतं ना ते टाकून घेऊया. मी आधी किचन वाटर घेतलं होतं, पण मळायला तिथे होणार नाही म्हणून मी खाली बसूनच मळते. ते उभा टाकून मला पीठ मळणं नाही होत. तर चला, तर आपण त्याच्यामध्येच पाणी मिक्स करून छान मळून घेऊया हे पीठ. तुम्हाला इथे जर लाल चटणी किंवा मसाला वगैरे दुसरा ॲड करायचा असेल तर करू शकतात, पण मला फक्त हिरवी मिरचीसोबतच छान लागतात आणि शौर्यसुद्धा आवडीने खातो. तर इथे आपण जसं पाणी लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकत एक डो करून घेऊयात, म्हणजे पीठ मळून घेऊया. आपण जसं भाकरी चपात्या बनवतो ना तसंच एक पीठ बनवून घ्यायचं. हे बघा, मी पाणी थोडंसं टाकून छान एक गोळा बनवून घेतला आहे. पातळ नाही करायचा, घट्टसरच राहू द्यायचा, म्हणजे आपल्याला नंतर करायला सोपं जाईल. तर हे बघा, मी इथे पोळपाट बेलणं घेतलेलं आहे आणि एक कपडा घेतलेला आहे, त्याच्यावर आपण थापणार आहोत. तुम्हाला जर लाटून करायचं असेल तर लाटून करू शकता, पण मला इथे थापूनच आवडतं, त्यामुळे मी एक छोटासा कपडा घेतला आहे. तुमच्याकडे कपडा असेल तर येऊ शकते किंवा रुमाल असेल तरी चालेल. इथे एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, छोटासा गोळा घेते मी हातामध्ये.
छान त्याला गोल बनवायचं आणि त्या कपड्यावर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून आपण जे थापणार आहोत ना थालीपीठ ते चिटकून नाही बसणार. तसं छान आपण थापून घेऊया. तोपर्यंत मी दुसरीकडे तवासुद्धा तापायला ठेवलेला आहे. छान पाण्याचा हात घेऊन थोडं थोडं छान आपण आता हे थापून घेऊया. एकदम पातळ करायचं आणि एकदम छान होतात हे, अजिबात त्याला म्हणजे आपण जसं हाताने करू ना तसं होतात ते. जो आकार द्यायचा तो द्यायचा. ह्याच्यामध्ये तुम्ही कांदा भरपूर टाका, खूप छान होतात. एक मी होल करून घेतलेलं आहे आणि छान हे थापून पातळ थापून घ्यायचं. आणि दुसरीकडे तवा पण तापलेला आहे. तर आपण हे याच्यावर तेल लावून घेऊया, म्हणजे जेणेकरून आपण जेव्हा ते तव्यावर टाकू तेव्हा चिटकून वगैरे बसणार नाही. तर तेल लावायचं आणि आपण आता हे तव्यावर टाकूया भाजायला. हे बघा तवा छान तापलाय. मी तव्यावर पण थोडंसं तेल शिंपडलेलं आहे आणि छान आता हे अलगद आपण काढून घेऊया. अजिबात चिटकत वगैरे नाही, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ही खूप सोपी पद्धत आहे. ते मिक्सरमधून काढून एकदम ते ग्रीन ग्रीन करण्यापेक्षा हे धपाटे खरंच खूप छान लागतात, चवीलासुद्धा अप्रतिम लागतात. मला तर ते लाटलेले अजिबात नाही आवडत. तर मी जेव्हा पालकाचे करते तर असेच करते मी. तेल लावायचं, भरपूर प्रमाणात तेल लावायचं, एकदम क्रिस्पी क्रिस्पी भाजून घ्यायचे. दोन्ही साईडने आपण हे छान क्रिस्पी आता भाजून घेऊया. मी आता छान एका साईडला ताट करून घेते आणि सर्व करून घेते. एकदम छान क्रिस्पी भाजला आहे, आपण आता सर्व करूया. हे बघा मी इथे वाढायला घेतलेलं आहे एक वाटी दही, डाळ फ्राय आणि पराठे. हे बघा किती छान अप्रतिम आपली ताट, म्हणजे व्हाईट, रेड अँड ग्रीन, हिरवं, <laughs> पांढरं आणि ऑरेंज असं केशरी आपलं ताट तयार झालेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा.